नेहा रडत रडत तिच्या नवऱ्याचे पाय पकडून म्हणाली, अहो माझ्यावर थोडी तरी दया करा, तुम्हाला देवाची भीती वाटत नाही का? तिचा नवरा स्वतःच्या 2 दिवसाच्या मुलीच्या तोंडात छोटे छोटे दगड कोंबत होता. बायकोचं बोलणं ऐकून राघव तिला लात मारून म्हणाला, फालतू कुठली, एकतर पोरीला जन्माला घातलं आणि वरून अजून मलाच देवाची भीती घालत आहेस. राघवने बाळाच्या तोंडात दगड भरून तिला चादरीत गुंडाळून घरातून घेऊन गेला. नेहा 2 दिवस तिच्या बाळासाठी रडत होती. 2 दिवसानंतर नेहाच्या पायाखालची जमीनच सरकली, जेव्हा तिला समजलं की तिच्या नवऱ्याने तिच्या 2 दिवसाच्या मुलीला जंगलात नेऊन. नेहा तिच्या खोलीत बसून रडत होती. तिच्या डिलिव्हरीचे आनंदाचे दिवस जवळ आले होते, पण आता तिचा आनंद आनंद न राहता एक भीती बनून राहिला होता. तिच्या नवऱ्याने तिला स्पष्ट सांगितलं होतं की त्याला फक्त मुलगा हवा आहे. नेहाला माहीत होतं तिच्या पोटात वाढत असणारं बाळ मुलगा नसून मुलगी आहे. राघवने सांगितले होते जाऊन चेक करून ये, पण नेहा प्रत्येक वेळी त्याला टाळत असायची. म्हणायची जे होईल ते होईल. राघवने तिला स्पष्ट सांगितलं होतं की जे होईल ते मी बघणार नाही, मला तर फक्त मुलगा हवा आहे. आणि त्याचं बोलणं आठवून नेहा सारखी रडत असायची. तिला 7वा महिना चालू होता आणि डिलिव्हरी व्हायला अजून 2 महिने उरले होते. त्यानंतर तिचं आयुष्य बरबाद होणार होतं, कारण नवऱ्याचं वागणं दिवसेंदिवस बदलायला लागलं होतं. तो फक्त मुलाची स्वप्न बघत होता. होणाऱ्या मुलासाठी कपडे, खेळणी खरेदी करून घेऊन यायचा. हे बघून नेहा हैराण होऊन जायची, कारण तिला माहीत होतं तिच्या पोटात एक मुलगी वाढत आहे. बाळ यायला अजून 2 महिने उरले होते, तरी पण आत्तापासूनच राघव मुलासाठी खरेदी करत होता. हे बघून नेहा रडत होती. अचानक दार उघडलं तशी नेहा घाबरली. तिने पटकन पदराने डोळे पुसले, म्हणजे नवऱ्याला काही कळणार नाही. राघव खोलीत आल्या आल्या काळजी करत बायकोकडे बघून म्हणाला, नेहा काय झालं? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? त्याला बायकोची खूप काळजी होती, कारण त्याच्या नजरेत ती त्याच्या मुलाला घरच्या वारसाला जन्म देणार होती, म्हणून तो तिची खूप काळजी घेत होता. नेहा शांत बसली, कारण तिच्याजवळ काहीच उत्तर नव्हतं. तिला गप्प बसलेली बघून राघव परत म्हणाला, तुला बरं वाटत नसेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊया का? पण मला सांग तर खरं, तुला काय झालं आहे? तो खूप प्रेमाने बायकोचा हात पकडून तिला विचारत होता. त्याचं प्रेम बघून नेहाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिला असं वाटत होतं की हे प्रेम आता काही दिवसांचंच उरलं आहे, कारण तिला माहीत होतं की तिची मुलगी झाली की हाच प्रेम करणारा नवरा पूर्णपणे बदलून जाणार आहे.
राघवने सारखं सारखं विचारल्यावर नेहा म्हणाली, माझं डोकं दुखत आहे. असं म्हणल्यावर त्याला जरा शांती मिळाली. त्याने डोकेदुखीची गोळी आणून तिला खायला दिली. ती नेहाने गुपचूप खाल्ली. तिचं डोकं दुखत नव्हतं, तर तिच्या मनात भीती बसली होती, ती पण तिच्या नवऱ्यामुळे. प्रेग्नंट राहण्याअगोदर दोघं नवरा बायको देवाकडे प्रार्थना करत होती की आमच्यावर कृपा कर, आई बाप बनण्याचं सुख आम्हाला पण मिळू दे. आणि देवाने त्यांची प्रार्थना ऐकल्यावर राघवची इच्छा बदलली. त्याची इच्छा बाळ नसून त्याला फक्त मुलगा हवा होता. सुरुवातीला नेहा पण देवाकडे प्रार्थना करायची, तिच्या नवऱ्याची इच्छा पूर्ण होऊ दे. पण जेव्हा सोनोग्राफी करताना तिला समजलं की तिला मुलगी होणार आहे, तेव्हापासून ती खूप भीतीमध्ये जगायला लागली होती. तिचा नवरा आनंदात मुलासाठी खरेदी करत होता, पण नेहा त्याच्या आनंदात सहभागी होत नव्हती. ती घरात लपून रडत बसलेली असायची. तिच्या लग्नाला 5 वर्ष झाली होती आणि 5 वर्षानंतर त्यांना हे सुख मिळालं होतं. पण राघव देवाचे आभार मानायचे सोडून त्याची मुलाची अपेक्षा वाढतच चालली होती. त्याने मुलाचं नाव पण ठरवलं होतं. राघव म्हणाला, मुलगा झाल्यावर त्याला माझ्यापासून कधीच लांब करणार नाही. त्याचं बोलणं नेहाला खूप जास्त दुःख देत असायचं, पण ती बिचारी काहीच बोलू शकत नव्हती. राघव खोलीतून गेला, कारण त्याला कामावर जायला उशीर होत होता. पण नेहा अजून पण तिथे बसून विचार करत होती की मुलगी जन्माला आल्यावर राघव रागात काय गोंधळ घालतील. राघव कामावर घरी आल्यावर त्याने परत सोनोग्राफी करण्याचा हट्ट करायला लागला. त्याला माहीत नव्हतं की त्याच्या बायकोने शेजारणीसोबत जाऊन अगोदरच चेक केलं आहे. राघव म्हणाला, नेहा, आज मी तुझं काही ऐकणार नाही. तू फक्त माझ्यासोबत डॉक्टरांकडे चल. तो बायकोचा हात पकडून तिचा होकार मिळवण्याचा प्रयत्न करत होता, पण नेहा त्याला नाही म्हणत होती. राघव पण त्याच्या हट्टावर अडून बसला होता. शेवटी नेहाने त्याच्यासमोर हार मानली आणि म्हणाली, आपण डॉक्टरांकडे आज नको, आपण उद्या जाऊया, कारण आज खूप उशीर झाला आहे. राघवने पण तिचं बोलणं मान्य केलं, कारण त्याच्यासाठी फक्त जाणून घेणं महत्त्वाचं होतं, मग ते आज असो किंवा उद्या. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच राघव नेहाच्या मागे पडला होता. लवकर आवरून घे, आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे. आज त्याने कामावरून सुट्टी घेतली होती. तो एका कंपनीत काम करत होता. नेहा सकाळी 11 वाजेपर्यंत कुठलं ना कुठलं काम काढून बसली होती. पण जशी राघवची सहनशक्ती संपायला लागली तसा तो नाराज व्हायला लागला. तो म्हणाला, नेहा, तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला जर चेक करायला यायचं नसेल तर तसं स्पष्ट सांग, मी माझा वेळ तर वाया घालवणार नाही. नवऱ्याला नाराज झालेले बघून शेवटी नेहा त्याच्यासोबत जायला तयार झाली. ती म्हणाली, थांबा, मी थोड्या वेळात तयार होऊन येते. नेहा खोलीत जाऊन तयार होत होती आणि राघव बाहेर बसून तिची वाट बघत होता. आज राघव खूप खुश होता. त्याने तर मनात ठरवलं होतं की त्याला मुलगाच होणार आहे.
पण नेहा मनातल्या मनात घुसमटत होती. 15 मिनिटात ती तयार होऊन बाहेर आली. तसा राघवने तिचा हात पकडला आणि घरातून बाहेर गेले. बाईकवर बसून ते दोघं एका प्रायव्हेट दवाखान्यात चेक करायला गेले. त्याला तर फक्त हे जाणून घ्यायचं होतं की मुलगा आहे का मुलगी, आणि हे फक्त थोड्याच प्रायव्हेट दवाखान्यात कळत होतं. नेहा सगळ्या रस्त्यात फक्त हाच विचार करत होती की तिच्या नवऱ्याला राघवला जेव्हा समजेल की मुलगा नाही तर मुलगी होणार आहे तेव्हा तो काय करेल. पण निम्म्या रस्त्यात गेल्यावर तिने विचार केला की जोपर्यंत तिला हे सत्य त्याच्यापासून लपवता येईल तोपर्यंत ती त्याच्यापासून लपवून ठेवणार, म्हणजे काही काळ तरी ती सुखात जगू शकेल. जेव्हा ते तिथे गेले बघितलं तर तिथे अगोदरपासूनच खूप मोठी लाईन लागलेली होती. नेहा पण त्या लाईनमध्ये जाऊन उभी राहिली, पण थोड्या वेळानंतर ती खूप थकली होती. मग ती बाजूला नवऱ्याच्या शेजारी येऊन बसली आणि नवऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, राघव, अहो मी खूप थकले आहे. मी तर म्हणते आपण घरी जाऊया. जे आपल्या नशिबात लिहिलं आहे ते आपल्याला मिळेल. बायकोचं बोलणं ऐकून राघवने नाही म्हणून मान हलवली आणि म्हणाला, नेहा तुला काय झालं आहे? आता इथपर्यंत आलो आहोत तर काम पूर्ण करूनच जाऊया. जर तू लाईनमध्ये उभी नाही राहू शकत तर तुझ्या जागेवर मी जाऊन उभा राहतो. तुझा नंबर आला की मग तू उठून ये. असं म्हणत तो उठून लाईनमध्ये जाऊन उभा राहिला. नेहाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिचं मन पण उदास झालं होतं. तिला तिच्या नवऱ्याला नाराज करायचं नव्हतं, पण या सगळ्यात त्या बिचारीची तरी काहीच दोष नव्हता. हे तर देवाच्या हातात असतं, कुणाला मुलगी द्यायची आणि कुणाला मुलगा. आणि तसंही मुलगी तर घरची लक्ष्मी असते. पण राघवसारखे काही अडाणी अंधश्रद्धाळू लोक मुलीला वरदान न समजता श्राप समजत असतात आणि त्यासोबत त्यांच्या बायकांना पण त्रास देत असतात. राघवला तिथे उभे राहून 15 मिनिटंच झाली होती तोपर्यंत त्यांचा नंबर आला. त्याने लगेच नेहाला त्याच्याकडे बोलवले. तशी नेहा पण उठून नवऱ्याच्या जवळ गेली आणि चेक करायला खोलीत आत गेली. तिथे एक लेडीज डॉक्टर बसून बायकांचे अल्ट्रासाऊंड करत होती. नेहाला सोडून अजून तिथे 2 बायका बसल्या होत्या. ती एकासोबत तिघींना आत बोलवत होती. जेव्हा नेहाची वेळ आली तेव्हा नेहा डॉक्टरांच्या समोर हात जोडायला लागली आणि म्हणाली, डॉक्टर मॅडम, मला तुमच्या मदतीची गरज आहे. माझ्या नवऱ्याला मुलगी नको आहे. मी तुमच्याकडे विनंती करते की तुम्ही रिपोर्टवर मुलगा आहे असं दाखवा, म्हणजे हा विषय आत्तासाठी इथेच बंद होईल. नेहाला असं विनवण्या करताना बघून डॉक्टरांना तिच्यावर दया आली आणि त्यांनी मुलगा असल्याचा खोटा रिपोर्ट तयार केला. अगोदर तिला फक्त शंका होती, पण आज तिला पूर्ण खात्री झाली होती की तिला मुलगीच होणार आहे. नेहा तर श्वास घ्यायचा विसरली होती. जेव्हा ती रिपोर्ट घेऊन बाहेर आली तेव्हा तिचा नवरा आशेने चमकत्या नजरेने तिच्याकडे बघत होता.
त्यानं तर हे मनाशी पक्कं ठरवलं होतं की त्याच्या घरी मुलगी जन्माला येऊच शकत नाही. नेहा त्याला काही बोलली नाही. तिने तो रिपोर्ट त्याच्या हातात दिला. तो बघितल्यावर राघव आनंदाने वेडा झाला आणि बायकोला मिठी मारली. त्याला तर याचं पण भान उरलं नाही की तो कुठे उभा आहे. नेहाच्या डोळ्यातून पाणी येत होतं. तिच्या एक क्षण मनात आलं की नवऱ्याला सगळं खरं सांगावं, पण नवऱ्याचा आनंद बघून ती त्याला काहीच सांगू शकली नाही. ही गोष्ट तिने मनातच दाबून ठेवली, पण मनातून खूप घाबरली होती. जेव्हा बाळाचा जन्म होईल तेव्हा तर नवऱ्याला सगळं खरं समजेल, मग त्यानंतर नवरा तिचं काय हाल करेल काय माहीत. कारण तो प्रत्येक वेळी हेच बोलत होता की त्याला मुलगी नको आहे. राघवने नेहाचा हात पकडला आणि तिला गाडीवर बसून घरी घेऊन जायच्याऐवजी मोठ्या हॉटेलमध्ये जेवणासाठी घेऊन आला. ही नेहासाठी खूप मोठी गोष्ट होती. आज लग्नानंतर ती पहिल्यांदा हॉटेलमध्ये जेवायला आली होती. पण ती ज्या कारणांमुळे हॉटेलमध्ये जेवायला आली होती ते कारणच खोटं होतं. त्यामुळे तिला खूप भीती वाटत होती. राघव तरी आनंदाची बातमी ऐकून आनंदाने वेडा झाला होता. जेवण झाल्यानंतर ते दोघे घरी आले. नेहा खूप थकली असल्यामुळे घरी आल्या आल्या लगेच झोपली. तिला खूप टेन्शन पण आलं होतं. राघव थोडा वेळ घरात थांबला आणि मग बाहेर निघून गेला. अगोदर बोलला होता की त्याने सुट्टी घेतली आहे, पण आत्ता सांगून गेला की कामावर निघालो आहे. नवरा गेल्यावर नेहा सगळा दिवस खोलीत बसून रडत होती. तिला काहीच कळत नव्हतं की करावं तरी काय. तिला हे खोटं अजून लपवायचं नव्हतं, पण खरं सांगायची तिच्यात हिंमत नव्हती. वेळ पटपट पुढे निघून गेली. डिलिव्हरीची वेळ आली. नेहा त्यावेळी घरी एकटीच होती. राघव कामावर गेला होता. तिला जरा अस्वस्थ वाटायला लागलं म्हणून तिने नवऱ्याला फोन केला. तिचे हातपाय थरथर कापायला लागले होते, कारण आज तिचं भांडं फुटणार होतं. तिने नवऱ्याला फोन केल्यानंतर तो आनंदात घरी आला. तो 15 मिनिटात घरी पोहोचला. येताना मित्राची गाडी घेऊन आला, कारण त्याच्याजवळ चारचाकी गाडी नव्हती. तो गाडीत बसून नेहाला दवाखान्यात घेऊन आला. तिला तपासून डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलं. राघव बाहेर बसून मुलाच्या येण्याची स्वप्न बघायला लागला. नेहा बेडवर डोळे बंद करून पडली होती. हा विचार करून तिला खूप टेन्शन आलं होतं की जेव्हा राघवला समजेल की त्याला मुलगा नाही तर मुलगी झाली आहे, तेव्हा तो काय करेल. आता तर नेहाला खूप भीती वाटायला लागली होती. किती खोटं बोलली आहे हे समजल्यावर तो तिचा जीवच घेईल. काही वेळाने नेहाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. राघवला अजूनपर्यंत बाळाबद्दल काहीच माहीत नव्हतं. नेहा शुद्धीवर आल्यानंतर डॉक्टरांनी राघवला आत बोलावलं. भरल्या डोळ्यांनी राघव आत आला आणि आल्या आल्या मुलीला उचलून घेऊन खुश झाला. त्याला माहीत नव्हतं की त्याचं बाळ मुलगी आहे, कारण त्याला बाळाचा चेहरा बघून समजलं नाही की ती मुलगी आहे. राघव खूप खुश होता आणि त्याला आनंदात बघून नेहाच्या डोळ्यात पाणी आलं.
बायकोच्या डोळ्यात पाणी बघून प्रश्नार्थक नजरेने बघत राघव तिला म्हणाला, नेहा, तू का रडत आहेस? आज किती आनंदाचा दिवस आहे. बघ, आपला मुलगा किती गोंडस आणि सुंदर आहे. आज माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली आहे. असं म्हणत त्याने बाळाच्या डोक्याची पप्पी घेतली. जसं तिथल्या नर्सने त्याचं बोलणं ऐकलं तसं ती त्याला थांबवत म्हणाली, सर, तुमच्या घरी मुलगा नाही तर लक्ष्मी आली आहे. नर्सचं बोलणं ऐकून राघवचा चेहरा रागाने लाल झाला. तो विचित्र नजरेने नेहाकडे बघायला लागला, पण तो दवाखान्यात नर्सच्या समोर काही बोलला नाही. जशी नर्स वॉर्डमधून बाहेर गेली तसा राघव बायकोच्या जवळ आला आणि म्हणाला, नेहा, हे सगळं काय आहे? आपण चेकअप केलं होतं तेव्हा तर मुलगा आहे असं सांगितलं होतं. या लोकांनी आपलं बाळ तर बदललं नाही ना? भावूक होऊन राघव तोंडाला येईल ते बोलत होता. नेहाने पण त्याला पूर्ण खरं सांगितलं नाही. ती फक्त एवढंच म्हणाली की बहुतेक त्यावेळी डॉक्टरांकडून काहीतरी चूक झाली असेल, आपल्याला मुलगी झाली आहे. नेहा राघवला समजावत म्हणाली, पण तो तिचं काहीच ऐकून न घेता तिथून बाहेर निघून गेला. तो पूर्ण दिवस बायकोला आणि मुलीला भेटायला आलाच नाही. नेहाला खूप भीती वाटायला लागली होती की तिच्या नवऱ्याने तिला कायमचं सोडून तर दिलं नाही ना? पण रात्री तो परत दवाखान्यात आला. नेहाला अजून 2 दिवस तिथं राहायचं होतं. तो थोडा वेळ तिथेच बसला आणि मग घरी निघून आला. त्याचा राग आभाळाला पोहोचला होता. त्याने त्यानंतर त्या मुलीला परत हातात घेतलं नाही आणि नाही तिच्याकडे बघितलं. दुसऱ्या दिवशी राघव आला. डिस्चार्ज करून बायकोला आणि मुलीला घरी घेऊन आला. पण त्याचा मूड खूप खराब होता. त्याच्या हातात असतं तर त्या दोघी मायलेकींना रस्त्यावरच फेकून दिलं असतं. घरी आल्यावर राघवने रागात सगळं घर डोक्यावर घेतलं. त्याने त्याच्या 2 दिवसाच्या बाळाला बायकोच्या हातातून हिसकावून घेतलं आणि त्याच्या तोंडात दगड भरायला लागला. त्याला असं करताना बघून नेहाने रडत त्याचे पाय पकडले. त्याच्यापुढे पदर पसरून भीक मागायला लागली. म्हणाली, अहो थोडी तरी दया करा, तुम्हाला देवाची भीती वाटत नाही का? राघवने रागात तिच्याकडे बघितलं आणि तिला लात मारून त्याचा पाय सोडवला आणि म्हणाला, एकतर मुलीला जन्माला घातलंस आणि वरून मलाच देवाची भीती घालत आहेस. तो मुलीच्या तोंडात दगड भरत बायकोला घाणघाण बोलत होता. नेहा म्हणाली, राघव तुम्ही हे काय करत आहात? ही मुलगी पण तुमच्या रक्ताची आहे. ज्या देवाने आपल्याला मुलगी दिली आहे तो नंतर आपल्याला मुलगा पण देईल, पण आपल्याला थोडीशी वाट बघायला लागेल.
असं म्हणत नेहाने परत नवऱ्याचे पाय पकडले आणि त्याच्याकडे भीक मागायला लागली. त्याने परत पाय सोडून घेऊन खोलीत गेला आणि बाळाला चादरीत गुंडाळायला लागला. नेहाला चालता येत नव्हतं, तरी पण त्याच्या मागे खोलीत आली. त्याच्याकडून मुलीला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करायला लागली. राघवने तिला धक्का दिला तशी नेहा खाली पडली. मुलीला असं गुंडाळलेलं बघून नेहा श्वास घ्यायची विसरली. तिला असं वाटलं की ती तिच्या मुलीला परत कधीच बघू शकणार नाही. नेहा म्हणाली, राघव, तुम्हाला देवाची शपथ, असं करू नका. पण त्याने तिचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि बाळाला घेऊन घरातून बाहेर निघून गेला. नेहा उठून त्याच्या मागे दारापर्यंत पळत गेली. नेहा बिचारी तिथे बसून रडायला लागली. राघव रात्र झाली तरी घरी परत आला नव्हता. तो सगळी रात्र घरी परत आलाच नाही. दुसरा दिवस पण निघून गेला. नेहा हा विचार करून करून घाबरत होती की तो तिच्या मुलीला घेऊन कुठे गेला असेल आणि अजूनपर्यंत घरी बाळाला घेऊन परत का आला नाही. 2 दिवसांनी राघव घरी परत आला तेव्हा नेहाच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण राघवच्या हातात तिचं बाळ नव्हतं. तो म्हणाला त्याने तिच्या मुलीला जंगलात गाडली, ती पण जिवंत. जसं नेहाला गोष्ट समजलं तशी ती बेशुद्ध पडली. पूर्ण 2 दिवस ती दवाखान्यात दाखल होती. तिसऱ्या दिवशी घरी परत आली तेव्हा तिची तब्येत जरा सुधारली होती, पण तिची मानसिक अवस्था बिघडली होती. राघवची हालत पण खराब होती. त्याला पश्चाताप होत होता की त्याने त्याच्या बाळाला का मारलं. पण आता जे व्हायचं होतं ते होऊन गेलं होतं आणि त्यांचं बाळ या जगातून कायमचं निघून गेलं होतं. आता या गोष्टीला 15 वर्ष झाली होती, पण त्यानंतर त्यांना बाळच झालं नाही. राघव कायम स्वतःला दोष देत राहायचा, कारण त्यांच्यामुळे हे सगळं झालं होतं. जर त्या दिवशी रागात त्याने त्याच्या मुलीला मारलं नसतं तर देवाची कृपा परत त्यांच्यावर झाली असती आणि त्यांच्या घरी मुलगा जन्माला आला असता. पण त्याच्या एका चुकीमुळे ते दोघं परत आयुष्यात कधीच आईबाबा बनू शकले नाहीत. आजपर्यंत त्यांच्या घरात परत कधीच पाळणा हलला नाही. नेहा हळूहळू बरी व्हायला लागली होती, पण राघवची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती. मनातल्या मनात त्याने केलेलं पाप, त्याच्या मुलीची हत्या, त्यामुळे त्याचं मन त्याला खात होतं. पण आता पश्चाताप करून तरी काय फायदा? खरंच बोलतात लोक, जेव्हा देव एखादं सुख आपल्या पदरात देतो ते आनंदानं स्वीकारायचं असतं आणि जर नाही स्वीकारलं तर त्याची अवस्था राघवसारखी होते.